जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, लोटांगण तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या तमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
फिरत नाही बरं का, मी मोबाईलला दगड घालीन बरं का.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवती हो दैत्यासुरवती, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव. त्रिभुवन भुवन पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. साई विवादी करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवती हो दैत्यासुरवती, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निद्राशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नरहर तल्लीन झाला.
गजनेशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरवती हो दैत्यासुरवती, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगनानंत पूजन भावे ओवाळील म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया वा बुद्ध्यात्मका वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणातील समर्पयामि. अजितं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटक्षेत्राचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजात एक पवित्र्याचं स्थान निर्माण करणारा शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा फक्त 3 अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांच्याकडे सैनिकांचा साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. मित्रांनो, महाराजांनी सैनिक गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्या इतका मी नक्कीच मोठा नाही, पण त्यांच्याबद्दल जाणून घेत असताना मला राजांबद्दल जे कळले ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडाला घेऊन फिरतो. आला अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे. म्हणजे काय आदर्श घेतो आपण राजांचा? राजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधी पंचांग पाहिला नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण त्यांच्या मनात कधी आत्महत्येचा विचार आला नाही. ते कधी व्यसनाच्या आहारी गेले नाही.
मित्रांनो, त्यासाठी खरी गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जर जनावरांसारखा वागत असेल तर ही घटना शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, हैदराबाद, कोपर्डी यासारख्या घटना इथे घडू लागल्या आहेत म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही. परस्त्री माते समान म्हणणारा माझा राजा, स्त्रींवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रींना 50% आरक्षण नव्हते, पण 100% संरक्षण होते. म्हणूनच बोलावेसे वाटते, म्हणूनच बोलावेसे वाटते, सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच श्री छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच श्री छत्रपती शिवरायांची शिकवण. असते कदम, असते कदम, असते कदम, महाराज गडपती गडाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान नवेष्टित कारमंडित सशस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. जाता जाता एकच बोलतो, जाता जाता एकच बोलतो, अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
महादेव नरोडे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती, इयत्ता पहिली. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडिले दार, तीच सावित्री आज साऱ्या जगाची शिलेदार. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडिले दार, तीच सावित्री आज साऱ्या जगाची शिलेदार. सावित्रीबाई फुल्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. सावित्रीबाईंनी पहिली शाळा पुण्यात काढली होती. सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असताना काही लोकांनी त्यांच्या अंगावर दगडफेक केली व शेणा मातीची घाण टाकली. झेलून अंगावर शेणा मातीची घाण, झेलून अंगावर शेणा मातीची घाण, दिले विद्याचे ज्ञान लेकी करायचं ज्ञान, दिले विद्याचे ज्ञान लेकी करायचं ज्ञान. घडले नसते मी न शिकली नसती माझी माय, घडले नसते मी शिकली नसती माझी माय, नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय, नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या मातीतून पीक फुटलं आणि पीक डौलदार झालं, त्याला डौलदार पीक म्हणतात. आणि आज दोन वेळेचं पोटही भरू शकत नाही त्या माझ्या बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. भारतीय तीर्थक्षेत्रांना पंढरपूर, वाराणसी, काशी म्हणतात. आणि ज्या बापात आम्ही विठ्ठल पाहतो तो बाप मरतो त्याला फाशी म्हणतात. सुखदुःखात टरकाळी फोडणाऱ्या प्राण्याला ढाण्या वाघ म्हणतात. वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजणाऱ्या शिवाजी संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या माझ्या शेतकरी बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. नमस्कार, मी श्रेया विजय जगताप, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. या व्यासपीठावर विषय मांडते माझा बाप शेतकरी. महात्मा फुले नावाच्या महामानवानं राणी व्हिक्टोरियाच्या दरबारात जाऊन खडसावून सांगितलं की जर भारताची देहधोरणा ठरवायची असेल ना तर ती सुटाबुटात वावरणाऱ्या माणसांकडे बघून नाही, तर अनवाणी पायानं शेतात कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या त्या माझ्या बळीराजाकडे बघून ठरवावी लागती. आज मुंबईत आर्थिक निर्देशांकाची मोठी इमारत आहे. त्या इमारतीबाहेर दोन बैल उसंडी मारताना बघायला भेटतात. जेव्हा ती बैल मान उंचवतात तेव्हा भारताची आर्थिक परिस्थिती उंचावते आणि तीच बैल जेव्हा मान खाली घालतात तेव्हा भारताची आर्थिक परिस्थिती मंदावते. 16व्या शतकात छत्रपतींचा कायदा होता. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लागला तरी हातपाय कलम केले जायचे. आणि हा कायदा फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठीच नव्हता, तर सरदार, सेनापती, सैनिक यांच्यासाठी होता. आणि आजकाल परिस्थिती काय झालीये, शेतकऱ्याने किती आत्महत्या केली तरी त्याला कोणीच विचारत नाही. आणि त्याच 16व्या शतकात इंद्रायणीच्या डोहात शेतकऱ्यांचं कर्ज बुडून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारे संत तुकाराम महाराज याच महाराष्ट्राने पाहिले. आणि याच महाराष्ट्रात आता शेतकऱ्यांना कर्जमाफी नावाचं गाजर दाखवलं जातं. प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करावं मायबाप सरकार, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट? बीड जिल्ह्यात 210 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तर लातूरमध्ये 40 अशा हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हा शेतकरी जेव्हा औरंगाबादमध्ये रस्त्यावर उतरला तेव्हा त्याच्या अंगावर डांबर फेकण्यात आलं. हा शेतकरी जेव्हा पुण्यामध्ये रस्त्यावर उतरला तेव्हा त्याच्या अंगावर गोळीबार करण्यात आला. ज्या ज्या व्यवस्थेचं पोट शेतकरी भरतो ती व्यवस्था शेतकऱ्यांच्या गरजा का पूर्ण करू शकत नाही? विराट कोहलीला 100 धावा पूर्ण करण्यासाठी एक धाव धावायची आहे, धावण्यासाठी पावलं पळायची आहेत 22. जेव्हा तुमच्या आमच्यासारखी पोरं जेव्हा क्रिकेट पाहतात आणि हजारो रुपयांच्या पैंजा लागतात की विराट कोहली एक धाव पूर्ण करणार का, विराट कोहली एक धाव पूर्ण करेल की नाही यासाठी लाखो क्रिकेट शौकीनांच्या टाळ्या लागतात. परंतु सकाळी सूर्य उगवल्यापासून ते सूर्य मावळेपर्यंत, शेताच्या या बांधापासून ते शेताच्या त्या बांधापर्यंत एक नाही, दोन नाही, तीन नाही तर हजारो धावा पूर्ण करणाऱ्या तुमच्या माझ्या शेतकरी बापाच्या धावीची दखल कोण घेणार रे? ती दखल आपल्याला घ्यायची आहे. आई बापाला शेताच्या बांधापर्यंत सोडू नका, तर त्यांच्यासोबत शेतात कष्ट करा, घाम गाळा. रात दिवस मेहनत करी, खाई कष्टाची भाकरी, पोसतो ही दुनिया सारी माझा बाप शेतकरी. धन्यवाद.
राजनंदिनी सूर्यकांत जगताप. मी इयत्ता चौथीत शिकते. माझा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्यासाठी जीव घेणारे, स्वराज्यासाठी जीव देणारे, हेच आमचे शिवराय घडले, हेच आमचे शिवराय घडले. शिवरायांना जन्म देणारी धन्य ती माऊली, जिने शिवरायांना जन्म दिला. त्या राजमाता जिजाऊ, त्या राजमाता जिजाऊ. शिवराय घडले, शिवराय जगले, 50 वर्ष लढले म्हणून स्वराज्य घडले. माझ्या तप्त भुगा नसा नसा म्हणून फडफडतो, माझ्या मातृभूमीवर शिवराय गजतो, शिवराय गजतो. आभाळात जरी वीज चमकली तरी ती शिवरायांच्या नावाने खाली तुटून पडते. अशा ह्या माझ्या रयतेच्या राजाला माझा मान मुजरा, मान मुजरा. जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की.
फोटो काढ.
मोबाईल.